नमस्कार सर्व शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 3 एप्रिल 2025. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत 3690 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. आज लातूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक दर मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.